सिरोंचा येथे भाग्यश्री ऋतुराज हलगेकर आत्राम यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सिरोंचा येथे भाग्यश्री फॅन्स क्लबकडून भाग्यश्री ऋतुराज हलगेकर आत्राम यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रम साजरे करण्यात आले. सकाळी 10 वाजता ग्रामीण रुग्णालय सिरोंचा येथे रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. यावेळी दोन चिमुकल्या बाळांना मुदिखाईमध्ये रोख रक्कम देण्यात आले व बाजारवाडती ताईच्या वाढदिवस निमित्त अन्नदानचा कार्यक्रम आयोजन केले. यावेळी हजारो लोकांनी अन्नदानाचा आस्वाद घेतला. यावेळी गणेश बोधनकर, रवी रालांगबडी, विजय रेंगुनवार, मयूर पुपालावार, संदीप गागापूरवार, राजू पोद्दापेल्ली, रणजित गागापूरवार, सिद्दीक भाई अली, विजय इदकलवार, रोहित गट्टेवार, संदीप गट्टा, शाहिद शेख, सारिक शेख, समस्या तोकला उपस्थित होते.